आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकांवर आतंकवाद्यांनी हल्ला केल्याच्या निषेधार्थ दिनांक चोवीस एप्रिल गुरुवार रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने गंगाखेड बाजारपेठ व उपबाजारपेठ असलेल्या राणी सावरगाव येथील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आली. विविध राज्यातील पर्यटक पहलगाम येथे पर्यटनासाठी गेले होते. या यात्रेकरूंवर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये निष्पाप एकूण सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. तसेच या हल्ल्यामध्ये अनेक यात्रेकरू गंभीरपणे जखमी झाले. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी गंगाखेड तालुका बंद करण्यात आला. या बंदला हिंदू समाज बांधव व मुस्लिम समाज बांधव यांच्यासह सर्व पक्षी व विविध संघटनांकडून निषेध व्यक्त करत पाठिंबा देण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला. आपले प्रतिष्ठाने व दुकाने बंद ठेवली. या बंदमधून अत्यावश्यक सेवांना वगळण्यात आले होते. गंगाखेड तसेच उपबाजारपेठ असलेल्या राणी सावरगाव बाजारपेठेमध्ये शुकशुकाट दिसून आला. सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने सकाळी दहा वाजता शहरातील भगवती मंदिर येथून दिलकत चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयावर शांततेत मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये हिंदू मुस्लिम बांधव तसेच सर्व पक्षी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदेसह राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.